TET संदर्भात महत्त्वाची अपडेट. RTE NCTE कायद्यात सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री स्टॅलिन यांची PM मोदीकडे विनंती. तामिळनाडूचे मुख्यमंत्री M. K. Stalin यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार RTE अधिनियम 2009 आणि National Council for Teacher Education NCTE अधिनियम 1993मध्ये त्वरित बदल करण्याची जोरदार मागणी केली आहे. या बदलामुळे तामिळनाडूतील सुमारे 4 लाख शिक्षकांसह संपूर्ण भारतातील मोठ्या संख्येने शिक्षकांच्या सेवेच्या अटी आणि पदोन्नतीच्या संधी सुरक्षित ठेवता येतील. मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी कोणती मुख्य मागणी केली आहे? तर मागणी अशी आहे, RTE कायद्याच्या कलम 23 आणि NCTE कायद्याच्या कलम 12A मध्ये दुरुस्ती करावी. उद्देश: त्या त्यावेळी लागू असलेल्या नियमानुसार नियुक्त झालेले शिक्षक मुलांच्या शिक्षणात कोणतीही अडचण न येता सेवा आणि पदोन्नतीसाठी पात्र ठरत राहावेत. हक्कांचे उल्लंघन. मुख्यमंत्री स्टॅलिन यांच्या मते, नियुक्तीनंतर इतक्या वर्षांनी सेवेच्या अटी बदलणे आणि नंतर लावलेल्या पात्रतेच्या आधारावर पदोन्नती नाकारणे हे पारदर्शक प्रक्रियेतून योग्यरित्या निवडलेल्या शिक्षकांच्या वैध अपेक्षांचे आणि हक्काचे उल्लंघन आहे. प्रशासकीय अडचण. इतक्या मोठ्या समूहासाठी पूर्वलक्षी प्रभावाने TET लागू केल्यास शालेय प्रशासनात मोठा अडथळा निर्माण होईल. मोठ्या प्रमाणावर शिक्षकांना बदलणे अशक्य होईल आणि याचा विशेषतः ग्रामीण व दुर्गम भागातील शाळांवर वाईट परिणाम होईल, असा इशारा मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी दिला आहे. मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी हे बदल त्वरित करण्याची विनंती केली आहे, जेणेकरून लाखो शिक्षकांचे भविष्य सुरक्षित होईल. तामिळनाडूचे मुख्यमंत्री हे एकमेव मुख्यमंत्री ठरले आहेत की ज्यांनी केंद्राकडे या बदलाची मागणी केली आहे आणि ती योग्य असून याचे सर्व राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी समर्थन करणे योग्य ठरेल. धन्यवाद. यासारख्या नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.